भाडेकरार नको, भाडेवाढ नको, घरे रिकामी नाही. होय, हा इशारा आहे नायगाव बीडीडी चाळीतील रहिवाशांचा थेट म्हाडाला आणि सरकारला. वरळीच्या पाठोपाठ आता नायगावच्या बीडीडी चाळी प्रकल्प वेग आला असला तरी रहिवाशी म्हणतात, आधी करार मग घर रिकामे. आज आपण पाहणार आहोत नायगाव बीडीडी चाळ प्रकल्पग्रस्तांच्या मागणी, त्यांचा रोष आणि यामागे लपलेले राजकारण. नमस्कार, मी तेजश्री गायकवाड, South Mumbai News मधून तुमचं स्वागत आहे. मुंबईतल्या जुन्या बीडीडी चाळीच्या शंभर वर्षांचा वारसा, लोकांच्या डोक्यावरचं छप्पर पण आता या चाळी पाडून त्यांचं पुनर्वसन घरे देणाऱ्या काम सुरू आहे. वरळीत प्रकल्पाला वेग आला, पण नायगावमध्ये आता रहिवाशांचा आक्रोश. म्हाडा अधिकाऱ्यांना नुकताच रहिवाशांना सांगितले, पुढच्या दीड महिन्यात घरे रिकामी करा. पण रहिवाशांनी दिला कडक इशारा, भाडेकरार आणि भाडेवाढ दिल्याशिवाय घरं रिकामी होणार नाहीत. नायगावच्या रहिवाशांची मागणी अगदी सरळ आहे. पहिली, भाडेकरार करा. दुसरी, भाडे वाढवा. आत्ताच पंचवीस हजार भाडे वाढवून पस्तीस ते चाळीस हजार मध्ये हजार रुपये घ्या. तिसरं, किंवा संक्रमण शिबिरात तात्पुरती घरे द्या. चौथं, प्रत्येक घराला स्वतंत्र पार्किंगची सोय द्या. स्थानिक रहिवासी महेंद्र मुंगेकर यांनी आरोप केला, पहिल्या टप्प्यातील काही लोकांबरोबर वर्षभर भाडेकरार केला नाही, सतत टाळाटाळ केली, आता आम्ही गाफीत बसणार नाही. तर सचिन पाटणकर यांनी मागणी केली, वरळीप्रमाणे नायगावमध्येही प्रत्येक घरासाठी एक पार्किंग हक्काची द्या. आता मोठा प्रश्न असा आहे, म्हाडा आणि एल अँड टी कंपनी लोकांना न्याय देणार की फक्त जबरदस्ती करणार? रहिवाशांचा रोष इतका आहे की ते स्पष्ट सांगतात, आधी भाडं द्या मगच आम्ही घर रिकामं करू. सरकार प्रकल्पाचा डंका पेटवत, पण लोक म्हणतात तुमचं राजकारण वेगळं, आमचं आयुष्य वेगळं. खरं तर ही फक्त नायगावची लढाई नाही, तर मुंबईतल्या प्रत्येक पुनर्वसन प्रकल्पात लोकांच्या हक्काचा सवाल आहे. या चाळी फक्त वीट आणि सिमेंट नाही, इथल्या गल्ल्यांमध्ये मुलं मोठी झालीत, आजोबा आजी आयुष्यभर राहिल्यात. आता हे सगळं पाडून टाकताना लोक म्हणतात, आमचा हक्क हिरवून घेऊ नका, आम्हाला न्याय द्या. मित्रांनो, नायगाव बीडीडी चाळ प्रकल्प फक्त एक विकास योजना नाही, तर लोकांच्या अस्तित्वाच्या, न्यायाच्या आणि सन्मानाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, रहिवाशांच्या मागण्या योग्य आहेत का? भाडे घ्यायला हवी का? प्रत्येकाला पार्किंग हक्काची मिळाली हवी का? भाडेवाढ द्यायला हवी का? प्रत्येकाला पार्किंग हक्क प्रत्येकाला पार्किंगचा हक्क मिळायला हवा का? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारपर्यंत लोकांचा आवाज पोहोचेल.